महाराष्ट्रात पुन्हा एकदा हिट अँड रनची घटना घडली आहे. मुंबईतील versova समुद्रकिनारी झोपलेल्या दोघांना अलिशान कारनं चिरडल्याची घटना सोमवारी घडली. या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय तर एक व्यक्ती गंभीर जखमी झालाय. या प्रकरणी पोलिसांनी चालकाविरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला असून दोघांना अटक केली आहे. मूळचे नागपूरचे रहिवासी असलेले निखिल जावटे आणि ऐरोलीत राहणारा शुभम डोंगरे अशी आरोपींची नावे आहेत. आरोपींनी मद्यसेवन केल्याबाबत शहानिशा करण्यासाठी रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठविण्यात आले आहेत. अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. रिक्षाचालक असलेल्या गणेश यादव आणि त्यांच्यासोबत असलेला बबलू श्रीवास्तव हे दोघे अंधेरी versova समुद्रकिनारी झोपले होते. त्यावेळी भरधाव कारने त्यांना चिरडलाय. या अपघातात गणेश यादव यांचा मृत्यू झालाय. बबलू श्रीवास्तव गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर चालक कारसह पळून गेलाय. त्याच्यासोबत अजून एक जण असल्याचं तपासात उघड झालंय. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत दोघांना अटक केली आहे. त्यांच्या रक्ताचे नमुने घेऊन तपासणीसाठी पाठविण्यात आले आहेत. गणेश यादव हा versova येथील सागर कुटीर येथे राहत होता. रविवारी रात्री गणेश आणि त्याचा मित्र बबलू श्रीवास्तव versova बीचवर झोपायला गेले. घरात खूपच गरम होत असल्यामुळे दोघांनी उघड्यावर समुद्रकिनारी झोपण्याचा निर्णय घेतला. सोमवारी पहाटे पाचच्या सुमारास समुद्रकिनाऱ्यावर झोपलेल्या गणेशला चिरडला, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला आहे, तर त्यांचा साथीदार जखमी झाला आहे. versova बीचवर झोपलेले रिक्षाचालक गणेश यादव गाडीखाली येऊन चिरडले गेले. अपघात झाल्याचे लक्षात येताच गाडी दोघांनी थांबवली. चालक आणि त्यांच्या साथीदाराने गाडीतून उतरून गणेश यांना जागवण्याचा प्रयत्न केला, पण त्यानं कोणतीच प्रतिक्रिया दिली नाही. त्यानंतर लगेचच दोघेजण कार घेऊन तिथून पळून गेले. घटनेची माहिती मिळताच versova पोलिसांनी घटनास्थळ गाठून जखमी गणेशला उपचारासाठी कूपर रुग्णालयात नेलं, पण तोपर्यंत त्याचा मृत्यू झालेला. versova पोलिसांनी विविध कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. versova पोलिसांनी कॅब सर्व्हिसच्या संचालक आणि ड्रायव्हर निखिल जावळे आणि त्याचा मित्र शुभम डोंगरे यांना नागपुरातून अटक केली आहे. हे दोघेही कॅब व्यवसायात भागीदार आहेत. आरोपींना मंगळवारी अंधेरी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने दोघांनाही पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या दोघांच्याही रक्ताची तपासणी करण्यासाठी त्यांच्या रक्ताचे नमुने घेण्यात आले आहेत. समुद्र किनाऱ्यावर वाहनांना परवानगी नसली तरी झोपडपट्ट्यांमधून जाणाऱ्या अरुंद वाटेने कार घुसली आणि समुद्र किनाऱ्यावर झोपलेल्या एका व्यक्तीला चिरडलं. एका स्थानिक रहिवाशाने त्याच्या मोबाईल फोनवर वाहनाच्या नंबर प्लेटचे छायाचित्र काढले. त्यामुळे versova पोलिसांना घटनेच्या तीन तासांच्या आत दोघांचा शोध घेण्यात मदत झाली. जावळे आणि डोंगरे यांनी त्यांच्या कॅब व्यवसायासाठी सतीशकडून कार भाड्याने घेतली होती. जावळे आणि डोंगरे एका ग्राहकाला सोडल्यानंतर मुंबईत आले आणि समुद्र किनाऱ्यावर पोहोचले, तेव्हा ही घटना घडली, जिथे वाहनांना प्रवेश दिला जात नाही.